तुमच्याकडे कोणीही तक्रार केली तरी आम्ही त्याची चौकशी करत असतो तशा पद्धतीची चौकशी करत आहे मात्र तक्रार झाली म्हणजे आणि झाली असं म्हणण्याचं कारण नाही तक्रारीतून निघाल्यावर मी त्यावर माझं कमेंट न घरगुती वीज ग्राहक पी एम सूर्यघर या योजनेसाठी आठ तासाचा नियम लागू नाही जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीची माहिती पसरवत आहेत घरगुती सोलर धारक यात प्रभावी होणार नाही याउलट काही उद्योग आमच्याकडे अतिरिक्त वीज तयार होणार आहे जर ते वापरणार असतील तर जो काही पैसा आहे तो मिळाला पाहिजे या दृष्टीने प्रपोजल तयार केलं आहे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्या शेतकऱ्याचं निवेदन दिलं शक्तीपीठ मार्ग करा अशा पद्धतीचं निवेदन मला दिलं कोल्हापूरचा विरोधपद करून करणार नाही तर सगळ्यांना त्याचे फायदे सांगून सगळ्यांना विश्वासात घेऊन तो मार्गाने करणार आहोत राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले त्यावर मी काही बोलत नाही पण कुठेतरी सुसंवाद होत असेल तर मी त्याचं स्वागत करेल संवाद असू नये सगळ्यांनी सुसंवाद करावा आपणही सकाळी नऊ वाजण्याचा भोंगा सुसंवाद कसा करायचा हे शिकवलं पाहिजे महाराष्ट्रात किसान सन्मान निधी हा हप्ता किती शेतकऱ्यांना मिळाला आणि किती लाभार्थी आज महाराष्ट्रातल्या नव्वद लाख शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळालेला आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी मनापासून आभार मानतो कि प्रकारे सन्मान निधी सुरू केला त्यांनी अशा किसान आणि तीन लाख कोटीपेक्षा देखील जास्त निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेला आहे हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे तक्रारीच्या अंती त्याचं जे काही त्यातनं निघेल त्याच्यावर मी फायनल कमेंट देईल सोलर विजेच्या संदर्भात विद्युत नियमक मंडळानं एक प्रस्ताव पाठवलेला आहे की सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत जे वीज असेल ते ग्राहकांना वापरता येईल सोलर विजेच्या चार्जेस पहिल्यांदा तर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे घरगुती वीज ग्राहकांकरता हा लागू नाही पी एम सूर्य घर करता देखील लागू नाही त्याच्यामुळे जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीचं आहेत चुकीच्या गोष्टी सांगतायत अशा प्रकारे कुठेही घरगुती सोलर धारक किंवा पी एम सूर्य घरवाले या निर्णयाने एफेक्ट होणार नाही या उलट काही इंडस्ट्री ज्या एक्सेस वीज आमच्याकडे आता तयार करावे होणार आहे त्यावेळी ते एक्सेस वीज जर ते वापरतील तर त्यातनं जो काही पैसा आहे तो राज, राज्याच्या युटिलिटीला मिळाला पाहिजे या दृष्टीनं हे प्रपोजल तयार करण्यात आलेले संमेलनात साहित्य संमेलनात ज्या पद्धतीनं पाहिला आपण द्वेष द्वेष जो आहे आहे दिसतो साहित्य संमेलनामध्ये प्राईम मिनिस्टर पासून ते ठाकरेंपर्यंत जो द्वेष आहे साहित्य संमेलनाचा व्यासपीठ जे आहे अशा पद्धतीनं द्वेषासाठी वापरलं जाणं कितपत योग्य वाटतंय मला असं वाटतं की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना त्या ठिकाणी काही मर्यादा या ठेवल्या पाहिजेत आणि विशेषतः जे साहित्यिक आहेत या साहित्यिकांना वारंवार असं वाटत कि राजकारणी आमच्या स्टेजवर येऊ नयेत किंवा तशा प्रकारचं त्यांचं नेहमी वक्तव्य असत मग त्यांनी देखील पार्टी लाईन वरचे जे कमेंट्स आहेत हे कमेंट्स करणं हे योग्य नाहीये त्यांनीही मर्यादा पळायला पाहिजे असं माझं मत उर्दू शाळांमध्ये कार्यक्रम केला आमच्या मनाने येत नाही मुख्यमंत्र्यांनी नेमता येत पहिली गोष्ट माणिकराव कोकाट यांना कुणाची ते माहिती नसेल पी एस आणि ओ एस डी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात हे काही नव्याने होत नाही मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून ज्यांची नाव चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही माझ्याकडे जवळपास आली अकोल्यात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार आढळून आले नागपूरातही ते प्रकार आहे काही चौकशी करणार का राज्य कर सरकार निश्चितपणे आमचे जे राज्यमंत्री आशिष जयस्वाल जे आहेत याच्यात पुढाकार घेतलेला आहे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष यांनी या खानिमित्त शोधून काढलेल्या आहे आहेत आणि प्रचंड मोठ्या अनिमित्त आहेत शिक्षण मिळत आणि काही लोक पैसे लाटत आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे अशी जयस्वाल त्यात लक्ष घालत आहेत याच्यामध्ये आमच्या असं लक्षात येत आहे की हे जे बिल्डर आहेत हे बिल्डरच कारस्थान करून अशा प्रकारे पहिल्यांदा अनियमित बांधकाम करायचं आणि मग कोणाला तरी कोर्टात पाठवायचं हे जे काही धंदे चाललेले आहेत हे योग्य नाही आहेत या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींची देखील माझी चर्चा झाली त्यांनी त्यातल्या ते फॅक्ट माझ्या नोंद्यात आणून दिलेल्या आहेत आणि या संदर्भात आम्ही कोर्ट मध्ये इंटरव्हेन्शन करणार आहोत त्यांनी जातीनी ती बंदी आणलेली नाही किंवा धर्मानी बंदी आणलेली नाही जे लोक नियम पाळत नाहीत यात्रेचे त्यांच्यावर त्यांनी बंदी आणली मला त्या संदर्भात पूर्ण माहिती नाही आहे मी जे काही तुम्हाला माहिती देतो हे माझी आयक्यू माहिती आहे मी त्या संदर्भात पूर्ण माहिती घेईन

त्यामुळे त्या पक्षात काय चालायचं सांगू शकतात मी तर त्याच्यावर कमेंट नाही करू शकतो शक्तीपीठात आपण पाहिलं नागपूरपासून समृद्धी सुरू झाला होता आता शक्तीपीठचे पैसे जे भरलेले आहेत जमीन मूर्तीचे आणि वर्धेपासून काम सुरू झालेलं आहे ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी असं आहे आता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलं आहे कोणाचा विरोध पत्करून करणार नाही सगळ्यांना समजवून त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत सगळ्यांना विश्वासात देऊन करणार आहोत आणि उद्धव ठाकरे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आले होते चर्चा त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही पण राज्यामध्ये कोणीही कोणाशी सुसंवाद करत असेल तर मी त्याचं स्वागत करेन